नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून स्वागत आहे भक्तांनो. आज मित्रांनो कार्तिक पौर्णिमा, तर कार्तिक पौर्णिमेच्या बद्दल मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे भक्तांनो, तर ती तुम्ही सर्वांनी नीट ऐकावी. ठीक आहे, तर चांग भलं श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ठीक आहे, तर पाहूया चला. दिवाळीनंतर अनेक जण वाट पाहतात ते देव दीपावलीची. या दिवशी भक्तांनो दिव्याची आरसा केली जाते. ठीक आहे भक्तांनो, मंदिरामध्ये दिवे लावले जातात. हा उत्सव कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमेलाच त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. धार्मिक दृष्टीने त्रिपुरारी पौर्णिमा अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू याची पूजा करण्यात येते. तसेच दीपदान करण्याचे देखील वैशिष्ट्य आहे. त्रिपुरारी पौर्णिमा तिथी प्रारंभ चार नोव्हेंबर रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी त्रिपुरारी पौर्णिमा तिथी समाप्ती पाच नोव्हेंबर रात्री आठ वाजून चोवीस मिनिटांनी. उदय तिथीनुसार त्रिपुरारी पौर्णिमा ही पाच नोव्हेंबर दोन हजार प पंचवीस म्हणजेच आज रोजी साजरी केली जाईल. त्यामुळे कार्तिकी पौर्णिमेचा उपवास, पूजाविधी आणि दान पाच नोव्हेंबर रोजी करण्यात येईल भक्तांनो. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून कोणत्याही पवित्र नदीवर जाऊन स्नान करण्याची प्रथा आहे. जवळपास नदी नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून त्याने स्नान करावे. त्यानंतर घरातील देवांची पूजा करावी. या दिवशी भगवान शंकर आणि विष्णू यांच्या पूजेचे महत्त्व आहे. त्यामुळे शरीर शंकराच्या पिंडीचा सर्वप्रथम जलाभिषेक करावा, बेलपत्र वाहावे व ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या दिवशी रुद्राभिषेक करण्याचे सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे शंकराच्या मंदिरात जाऊन रुद्राभिषेक करावा भक्तांनो. व्रत करून भगवान विष्णूची देखील पूजा करावी. विष्णू भक्तांनो सहस्त्रनाम मंत्राचा जप करावा. पूजा झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून आरती करावी व प्रसाद वाटावा. कार्तिक पौर्णिमा हिंदू धर्मात कार्तिक पौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केला जातो.
या दिवशी भक्तांनो भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात. पौराणिक कथेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. असे म्हणतात की या राक्षसाने देवांना प्रचंड त्रास दिला होता. तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाऱ्हाणे घातले होते. भगवान शंकरांनी कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हटले जाते. या दिवशी देवतांनी आनंदाने सर्वत्र दिवे लावून दीपोत्सव साजरा केला होता. म्हणूनच या दिवशी देव दिवाळी साजरी केली जाते. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे भगवान शिवशंकर त्रिपुरारी नावाने या दिवशी त्याचं पूजन केले जात आहे. हे नाव भगवान विष्णूने शिवाला दिले होते. त्यामुळे या कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये भक्तांनो वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितलेले आहेत. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे भक्तांनो, ते तुम्ही मन लावून ऐकावे आणि लक्षात ठेवावे. कार्तिक पौर्णिमेला आपल्याला संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू भक्तांनो हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घरांची, मुलांची, पतीची अगदी भरभरून चांगल्या पद्धतीची प्रगती येईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि आयुष्याचं सोनं होईल. असा हा एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत भक्तांनो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेलायचं बटन दाबा, जेणेकरून सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला एक लाईक करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी, जय लक्ष्मी नारायण, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं, मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं असे नक्की लिहा भक्तांनो. तर हा उपाय तुम्ही त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा तिन्ही सांजेला आपण देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर त्याच वेळेला तुम्हाला हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
या दिवशी भक्तांनो माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ती सर्वांच्याच घरी निवास करत असते, राहत असते. आणि जेव्हा असा दिवा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो ना, तेव्हा ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते भक्तांनो. हा दिवस देव दीपावली म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून या दिव्यांना विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की दिव्याच्या प्रकाशामुळे देवाची उपस्थिती अधिक शक्तिशाली आहे आणि सामर्थ्यवान बनते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुखशांती आणि समृद्धी येते भक्तांनो. तसेच दिवा लावल्याने भक्तांनो घराच्या स्थानाची पवित्रता वाढते आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच हा दिवा लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात मित्रांनो. तर हा उपाय आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेला आहे. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोक असतात ना, जे आपल्यासोबत आपल्या समोर बऱ्याच वेळा खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते आपलं वाईट कसं होईल यासाठी ते भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात भक्तांनो. आणि यामुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अशा लोकांमध्ये अड अडथळे येतात, महत्त्वाची कामे आपली भक्तांनो पूर्ण होत नाहीत, त्या व्यक्तींचे आपल्याला दोष लागतात, त्याला शत्रुपी पीडा, शत्रुबाधा, नजरबाधा, वाईट शक्ती असे म्हणतात. आणि जेव्हा आपल्याला आपल्या घरात नजरबाधा लागते तेव्हा आपल्या घरातल्या मुलांची प्रगती खुंटत चालते, घराची प्रगती होत नाही भक्तांनो, घरात आलेला पैसा टिकत नाही, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही भक्तांनो. आणि म्हणून कार्तिकी पौर्णिमेला भक्तांनो जर तुम्ही हा उपाय जर केला तर शत्रूंच्या त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. शत्रू हा घरी येऊन माफी मागेल भक्तांनो आणि तुम्ही तुमच्या शत्रूवरती विजय मिळवू शकाल. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सहा नंतर ते रात्री दहा वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अगदी या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणे शक्य झाले नाही तर हा उपाय तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तर भक्तांनो, माझ्या बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. परंतु हे कणिक घेताना आपल्याला गव्हाचं कणिक घ्यायचं नाही, तर उडीद जे असतं ना, तर त्या उडदाच्या डाळीच्या पिठाचे कणिक तुम्हाला घ्यायचं आहे. आता उडदाचे पीठ नसेल तर तुमच्याकडे उडदाची डाळ नक्कीच असू शकते.
तर त्या डाळीचे तुम्हाला मिक्सरमधून बारीक पीठ बनवून घ्यायचे आहे आणि त्याचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे, बनवायचा आहे भक्तांनो. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर ते तेल आहे तर ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि भक्तांनो, यानंतर त्या तेलामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ घेऊन त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू यांचा तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. भक्तांनो, तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहेत. घरात सुख शांती समृद्धी नसेल भक्तांनो, आर्थिक अडचणी येत असेल किंवा शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल, एखादी व्यक्ती तुम्हाला कामामध्ये अडथळा तुम्हाला प्रॉब्लेम देत असेल, आणत असेल तर अशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमचे काही एखाद्या व्यक्तीबरोबर वाद असेल तर ते वाद दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. आणि यानंतर हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. मुख्य दरवाजावरती ठेवताना जो आपल्या घराचा उंबरठा असतो ना, तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे दोन्ही दिव्याच्या बरोबर उंबरठ्याच्या मध्ये. आणि या दिव्यामध्ये आपण जी वात लावणार आहे तर ती वात तुम्हाला काळ्या रंगाची लावायची आहे. तर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर त्याची तुम्हाला वात बनवून दिव्यात लावायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या रंगाची जी काही वात नेहमी लावतो तर ती तुम्हाला घ्यायची आहे. आणि थोडंसं काजळ असेल तर त्या वातीला तुम्हाला लावायचं आहे. भक्तांनो ध्यान द्या, लक्षात ठेवा. अशी रंगाची वात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. आणि असा हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी आपल्या घराबाहेर लावायचा आहे. तसेच भक्तांनो, हे सर्व केल्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा जे असतो तर ते आपल्या घरातलं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये इडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रू हे येत असतात भक्तांनो. जिथे हा दिवा लावल्याने यासारख्या सर्व दोष हे आपल्या घरापासून दूर राहतात.
तसेच हा दिवस माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो भक्तांनो. या दिवशी माता लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला घरामध्ये खिरीचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो नैवेद्य लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्यानंतर देवीच्या गायत्री मंत्राचा तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे आणि ओम श्री नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करून तुम्हाला श्री बाळूमामाय नमः, ओम बाळूमामाय नमः आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या या लक्ष्मी मातेचा आणि बाळूमामांचा बीजमंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एक वेळा भक्तांनो श्री सुक्ताचे पठण करायचं आहे आणि तुम्हाला शेवटी आरती करायची आहे. हा उपाय केल्याने किंवा ही सेवा केल्याने प्रगतीचे नवे मार्ग खुले होतात, संपत्तीमध्ये अमाप वाढ होते आणि म्हणून तुम्हाला ही एक सेवा देखील आपल्या घरामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाच्या कवड्या या अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत भक्तांनो. यानंतर देवी लक्ष्मीची विविध पूजा करून आरती करायची आहे. यानंतर तुम्हाला एक कमळाचं फूल हे देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आहे आणि जर कमळाचे फूल तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही गुलाबाचं लाल फूल आता लक्ष्मीला या दिवशी नक्की अर्पण करा आणि त्या कवड्या तुम्हाला त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजेच दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. हा उपाय केल्याने पैशाची तिजोरी कधीच रिकामी राहत नाही, लक्ष्मीची कृपा प्राप्त होते भक्तांना. हा महत्त्वपूर्ण आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती तुम्हाला, व्हिडिओतील हा संदेश तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा आणि भक्तांनो आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापूर्वक आभारी मानतो भक्तांनो. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं, जय महालक्ष्मी. श्री मुळे महाराजांच्या नावानं चांगभलं, श्री बाळूमामाय नमः.